तर आज बनवूया वांग्याची मस्त अशी चटपटीत रेसिपी, जी बनवायला तर सोपी आहेच आणि खायला त्यापेक्षाही टेस्टी लागते. तर इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यात लाल तिखट, मीठ, धने पावडर, थोडासा गरम मसाला, हळद आणि थोडंसं इथे आलं लसणाचं पेस्ट घेतलेलं आहे. त्यानंतर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि एक चमचाभर कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे किंवा तांदळाचं पीठही तुम्ही घेऊ शकता, त्याने छान कुरकुरीतही होतात ते. तर हे बघा, इथे जे भरताचे वांगे असतात मोठे मोठे ते वांगे घेतले आणि चिप्सचं जे कटर असतं त्याच्या सहाय्याने मी इथे छान कट करून घेतलेले आहे वांगे. आणि इथे जे बेसन पीठ घेतले आपण त्यात थोडंसं पाणी टाकून असं वांग्यांना लावता येईल असं पातळ त्याचं पेस्ट तयार करायचं आहे आणि त्यामध्ये डीप करून छान आपण त्याला आता फ्राय करून घेणार आहोत. तर हे बघा, इथे मी तेल टाकलेलं आहे पॅनमध्ये आणि मस्तपैकी असे फ्राय करून घ्यायचे आहे. सर्व वांगे मी इथे टाकलेले आहे चिप्स त्याचे करून. खूपच छान लागतं ते खायला. पोळीसोबत तर तुम्ही खाऊ शकता तोंडी लावायला किंवा तसेही तुम्ही त्याला खाऊ शकता. एकदा नक्की ट्राय करा. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर हे बघा, अगदी दहा मिनिटात बनवून ही रेसिपी तयार होते आणि चवीला तर अप्रतिम लागते. एकदा नक्की ट्राय करा.